दाभाडी भूखंड प्रकरणी कार्यवाहीसाठी तरुणाचा आत्मदहनाचा प्रयत्न. नमस्कार. बदनापूर तालुक्यातील दाभाडी येथील भूखंड झाला असल्याचे चौकशीअंती सिद्ध झाले. मात्र दोषींवर कार्यवाही होत नसल्याने दाभाडी येथील तरुण नारायण जयवाळ यांनी जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनी आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला असता तालुका पोलीस जालना यांनी त्यास ताब्यात घेऊन बदनापूर पोलिसांच्या हाती दिले. या प्रकरणी नारायण जयवाळ यांनी संघर्ष न्यूजशी बोलताना सांगितले की दाभाडी भूखंड प्रकरणी चौकशी झाली असता दोषींवर कार्यवाही करून गुन्हा दाखल करण्याचे आदेश चौकशी अधिकाऱ्यांनी दिले आहेत. मात्र राजकीय दबावापोटी पोलीस गुन्हा दाखल करण्यासाठी टाळाटाळ करत असल्याचे यावेळी सांगितले.
आपल्या दाभाडी ग्रामपंचायतच्या जे अतिक्रमण आहे या संदर्भात आपण कलेक्टर ऑफिसवर 26 तारखेला जे आत्मदहन करणार होता, तर नेमकं काय सांगाल आपण? का आत्मदहन तुम्ही केलं होतं का? नेमकं आत्मदहन का काय याबाबत आपण काय नेमकं काय बोलाल सांगा.
मी दाभाडी ग्रामपंचायतचा भूखंड घोटाळ्याचा जे विषय आहे त्याच्यानुसार कलेक्टर ऑफिसला आत्मदहनाचे पत्र दिलेले होते.
अच्छा.
21 तारखेला, 21/1/2025ला.
हां. अच्छा.
त्याच्यानुसार मी त्यांनी कोणतीही कारवाई नाही केली. मी त्यांना सांगितलेलं होतं 25 तारखेपर्यंत कारवाई झाली तर ठीक आहे, नाही तर मी 26 तारखेला आत्मदहन करणार आहे.
अच्छा.
त्याच्यानुसार मी आत्मदहन करायला पत्र घेऊन चालल्या आपले पेट्रोल घेऊन चालल्या गेलो होतो.
हां. हां हां.
काही पोलीस कर्मचारी, काही अधिकाऱ्यांनी मला पकडलं आणि त्यांनी तालुका पोलीस स्टेशनला नेलं.
हां. हां.
तालुका पोलीस स्टेशनला नेऊन मग बदनापूर पोलीस स्टेशनला जमा केलं आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही आता हे लिहून द्या की असं असं करता, असं असं आहे, तुम्ही आत्मदहन करणार नाही, याचं हे करून घ्या म्हणून.
हां. अच्छा, नेमकं कोणी तुम्हाला हस्तक्षेप आत्मदहनापासून कोणी रोखलं तुम्हाला?
आम्हाला तिथले प्रॉपर तालुक्याचे पोलीस कर्मचारी होते, काही बदनापूरचे होते, वाघमारे साहेब.
अच्छा. मग यांनी तुम्हाला बरोबर.
हां, त्यांनी हा केलं. इथं आल्यावर भागवत साहेबांनी सांगितलं की आत्मदहन गिहन काही करू नको, कायद्याने जी कारवाई ती होईलच, काही टेन्शन घेऊ नको, असं काही कराजू नको.
हां. अच्छा. हां.
हां, त्यांनी मला हे केलं. मी त्यांना सांगितलं की 3-4 वर्ष झालेले आहे, आणखीन काही त्याच्यावर कारवाई होत नाही, कायद्यानुसार कारवाई करा, जे दोषी आढळले त्यांच्यावर कारवाई करा.
मग हां. बरं, ते ठीक आहे. तुम्हाला तालुका पोलीस स्टेशनला नेण्यात आलं पोलिसांनी, त्यानंतर संबंधिताला तो आत्मदहन करत होता असं हा संबंधित व्यक्ती त्यांनी संबंधित त्या तुमच्या ज्या मागण्याबाबत पोलिसांनी कळवलं का? काय काय सांगा?
हो, ते म्हणे त्यांनी काही कळवलं नाही, फक्त मला म्हणे बाबा की तू आत्मदहन करू नको, त्याचं असं हे केलं आणि नोटीस दिली मला त्यांनी की बाबा याच्या बाद असं आत्मदहन काही करू गिरू नको, जे कायद्यानं होईल ते करू.
अच्छा, अच्छा. बरं.
हां, त्यांचं म्हणणं चाललं की COकडं आणि पंचायत विभागाकडे ते BDOकडं त्यांनी जर का पत्र दिलं, आम्ही गुन्हे दाखल करायला तयार आहे.
हां. अच्छा. बरं, ते सदरील बाबतमध्ये गट विकास अधिकारी यांनी आत्मदहन करू नये याबाबत जे पत्र दिलं, तर त्याबाबत काय सांगाल आपण?
त्यांनी जे पत्र दिलं विभागीय आयुक्तालयाला, जे हेअरिंग चालू आहे म्हणायचे, ते हेअरिंग चालू जे आहे ते हेअरिंग चालू आहे फक्त अतिक्रमण काढण्याचं.
हां. हां.
हां, आणि ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले ते विस्तार अधिकारी झिने साहेब होते.
हां.
त्यांनी सांगितलं स्वतः, त्याचा रिप्लाय बी दिला, त्यांना पत्र दिलं होतं पंचायत समितीला तर की त्यांना सांगितलं हे दोषी आढळले, दोषी यांना स्वतः सह्या मारलेले आहे, स्वतःच्या नावावर केलेलं आहे, त्याच्यामुळे यांच्यावर गुन्हे दाखल करायला काही हरकत नाही.
हां. हां.
जे अतिक्रमण ते अतिक्रमण काढलं जाईल विभागीय आयुक्तालयाचा जे काय निर्णय होईल ते निर्णयानुसार, पण यांच्यावर गुन्हे दाखल करायला काही हरकत नाही. त्यांनी त्याचे परमिशन बी दिलेलं होतं
अच्छा. बरं, जसं मग तो मी हे सगळं क्लिअर असताना त्यांनी मुद्दामच या जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं असं आपलं.
विस्तार अधिकाऱ्यांनी. हां हां, COना स्वतःही हे केलेलं असताना पत्र काढताय, डबल एक पत्र काढताय की गुन्हा दाखल करायचा, दुसरं पत्र काढताय 5 महिन्याच्या बादमध्ये की त्याला थांबवण्यात येत आहे म्हणून गुन्हा दाखल करायचा.
हां. म्हणजे याच्यामध्ये मुद्दाम हेराफेरी चालली समजा.
हां, मुद्दाम याच्यामध्ये काही पुढारी काही हे करल्यामुळं हां हस्तक्षेप करताय त्याच्यात.
हां, हस्तक्षेप करत आहेत. बरं, बरं. नेमकं आता तुम्ही आता आत्मदहन तर तुमचं रोखवलेलं आहे, या तुमचं मागणे समाधान झालेलं नाही आणि आता नंतर पुढची रूपरेषा काय राहील तुमची आता?
आता जर का त्यांनी माझ्या ह्या अनुसार थांबेल्यानुसार आत्मदहनाचं थांबवलं, त्यांनी टाळाटाळ केली, याच्यानंतर जर का त्यांनी काही कारवाई केली नाही, मी महिना भरामध्ये मंत्रालयासमोर आत्मदहन करणार.
अच्छा. हं. अच्छा. आता हे कलेक्टर ऑफिससमोर तुम्ही दिलेलं केलेलं जे आत्मदहन आहे, हे तुमचं अयशस्वी ठरलं.
हां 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 हां, त्याच्यानुसार
आता तुम्ही तरी तुमचं समाधान झालं नाही तर तुम्ही मंत्रालयासमोर आत्मदहन करणार असा इशारा तुम्ही आता यामधून धन्यवाद दिलेली माहिती.
मंत्रालयासमोर आत्मदहन करणार. हां, डायरेक्ट.